सर्व शिक्षणप्रेमींना नमस्कार. शिक्षक पात्रता परीक्षा TET या संदर्भात मागील घटकामध्ये आपण पर्यावरण अभ्यासाचा अभ्यास कसा करायचा या संदर्भात समजून घेतलं होतं. आज मी आपल्याला पर्यावरण अभ्यासाचे प्रश्नोत्तरे पेपर 1साठी कसे प्रश्न येतात आणि त्यांची उत्तरं कशी शोधायची या संदर्भात प्रत्यक्ष प्रश्न उत्तरांसह स्पष्टीकरणासह आपल्याला सांगणार आहे. मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, 23 नोव्हेंबर रोजी आपली TETची परीक्षा आहे आणि TETची परीक्षा आपल्याला कमी कालावधीत अभ्यास करून जर उत्तीर्ण व्हायचं असेल तर प्रत्येक प्रश्न हा व्यवस्थित समजून घेणं गरजेचं असतं. आणि TET परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी सर्वात वेटेज असणारा चांगला जर विषय कुठला असेल तर तो आहे पर्यावरण अभ्यास. तर या विषयामध्ये आपल्याला अतिशय चांगले गुण मिळू शकतात जर आपण व्यवस्थित प्रयत्न केला तर. चला तर मग आपण बघूया कसे प्रश्न येतात या परीक्षेमध्ये. तत्पूर्वी आपण या व्हिडिओमध्ये आपण पर्यावरण अभ्यासाचे विषयाचे प्रश्न समजून घेणार आहोत. बालकांच्या नैसर्गिक जिज्ञासेला चालना देणारा हा विषय आहे आणि अनुभवावर आधारित शिक्षणावर भर देणारा विषय आहे. जीवनाशी निगडीत ज्ञान आणि कौशल्य विकसित करणारा हा विषय आहे. तर यावर कसे प्रश्न येतात या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये मी आपल्याला पर्यावरण अभ्यासाचे संपूर्ण घटक व्यवस्थितपणे अभ्यास कसा करायचा या संदर्भात सांगितलं आहे. आता आपण त्या घटकांवर आधारित कसे प्रश्न येतात हे आपण समजून घेऊया. बघा, प्रश्न क्रमांक 1 आहे की पाण्याचे नैसर्गिक स्रोत कोणते आहेत. आता याच्यामध्ये बऱ्याचदा आपली गफलत होते. बोरवेल, नळ, प्लास्टिक बाटली, नदी. आता हे जर थोडं बघितलं तर बोरवेल आणि नदी हे जवळ उत्तर आपल्याला जातात की आपल्याला वाटतं बोरवेलसुद्धा नैसर्गिक स्रोत आहे, ते जमिनीतून पाणी येतं, परंतु उत्तर आहे नदी. नदी हे नैसर्गिक जलस्रोत आहेत. बोरवेल आणि नळ हे मानवनिर्मित स्रोत आहेत आणि बाटलीसुद्धा हे पाणी साठवण्याचं माध्यम आहे. म्हणून जर योग्य उत्तरापर्यंत पोहोचायचं असेल तर आपल्याला प्रत्येक उत्तराच्या पर्यायामधून योग्य उत्तरापर्यंत एलिमिनेशन सिस्टीमने आपल्याला जावं लागतं. दुसरा प्रश्न आहे, वनस्पती प्रकाशाच्या सहाय्याने अन्न तयार करतात, या प्रक्रियेला काय म्हणतात? तर हे श्वसन, जलचक्र, पोषण, प्रकाश संश्लेषण हे उत्तर अतिशय सोपं जरी वाटत असलं तरी बऱ्याचदा प्रश्न फिरून विचारलेले असतात. प्रश्नांमध्ये बऱ्याचदा काहीतरी जो उत्तर देणारा उमेदवार असेल त्याला कुठेतरी कन्फ्युजनसाठीचा विचार केलेला असतो आणि त्याचे जे पर्याय असतात तेही जवळपास पोहोचणारे असतात, म्हणून बऱ्याचदा हे प्रश्न चुकतात. या प्रश्नाचं स्पष्टीकरण असं आहे की वनस्पती सूर्यप्रकाश, पाणी आणि कार्बन डायऑक्साईडच्या सहाय्याने अन्न तयार करतात आणि यालाच प्रकाश संश्लेषण म्हणतात. तर हे कन्सेप्ट आपण समजून घेतली तर योग्य उत्तरापर्यंत पोहोचू.
पुढचा प्रश्न आहे की खालीलपैकी जलचर प्राणी कोणता आहे? जसं की सिंह, गाढव, मगरी, वाघ. हे उत्तर अतिशय सोपं जरी वाटत असलं तरीसुद्धा बऱ्याचदा आपल्याला जलचर, भूचर अशा जे प्राण्यांचे वेगवेगळ्या ठिकाणी असणारं वास्तव्यानुसार असतात त्यानुसार प्रकार माहिती पाहिजेत. तर याचं मगरी हे उत्तर आहे. तर मगर हा प्राणी पाण्यात राहतो म्हणून ते जलचर प्राणी आहेत. पुढचा प्रश्न आहे की वनस्पतींच्या वाढीसाठी कोणते घटक आवश्यक असतात? तर याच्यातला पर्याय आहे बघा, पर्याय कसे आहेत की वनस्पती वाढीसाठी कोणते घटक आवश्यक असतात? पाणी, माती, प्रकाश, वायू, ध्वनी, प्लास्टिक, वीज, तेल, धूर, साखर, मीठ, रंग. अतिशय पर्याय सुस्पष्ट आहेत की पाणी, प्रकाश, माती वनस्पतींच्या वाढीसाठी नैसर्गिक घटक म्हणून आवश्यक असतात. म्हणून उत्तर आहे पाणी, सूर्यप्रकाश आणि पोषक माती. तर या दृष्टीने आपल्याला योग्य उत्तरापर्यंत जाता येतं. इथे पर्याय जर बघितले आपण तर थोडंसं विरोधात्मक पर्याय आहेत, पण कधी कधी काय असतं की पर्यायांमध्ये पाणी, प्रकाश, माती, पाणी, प्रकाश, वायू, पाणी, प्रकाश, वीज, तेल असे जवळपास पोहोचणारे दोन पर्यायांनी एखादामध्ये टाकलेला असतो. त्यामुळे प्रत्येक पर्यायातला उपपर्याय जो आहे तो पण आपल्याला समजून घ्यावा लागेल. म्हणून उत्तर शोधताना थोडी काळजी घ्या. पुढचा प्रश्न आहे, स्वच्छतेसाठी खालीलपैकी योग्य सवय कोणती? स्वच्छतेसाठी सवय आहे रोज आंघोळ करणे, कपडे न धुणे, कचरा रस्त्यावर टाकणे, हात न धुणे. ह्याचं उत्तर अतिशय सोपं आहे की रोज आंघोळ करणे हे चांगली सवय आहे, योग्य सवय आहे. म्हणून वैयक्तिक स्वच्छतेसाठी रोज आंघोळ करणे या उत्तरापर्यंत आपण पोहोचतो. पुढचं उत्तर आहे, सहलीसाठी जाताना विद्यार्थ्यांनी काय लक्षात ठेवावे? बघा, आता विद्यार्थ्यांशी संबंधित प्रश्न आहे, तो शिक्षकांशी संबंधित येऊ शकतो. पाण्याची बाटली, टोपी, औषधे. मुलांना सहलीला घेऊन जाताना काय काळजी घ्यावी, खालीलपैकी कोणत्या वस्तू सोबत न्याव्यात, अशा प्रकारचे पर्यायासोबत आपल्याला प्रश्न हा येऊ शकतो. पुढचा पर्याय सौर ऊर्जा म्हणजे काय? बघा, सौर ऊर्जा म्हणजे सूर्यापासून मिळणारी ऊर्जा, वीज कंपनीची ऊर्जा, इंधनाने तयार होणारी ऊर्जा, पाण्याने तयार होणारी ऊर्जा. तर सौर ऊर्जेच्या संदर्भात आपल्याला सूर्याच्या किरणापासून मिळणारी ऊर्जा असते जी पर्यावरणपूरक असते. इथे आपल्याला अपारंपरिक आणि पारंपरिक ऊर्जा स्रोत असे काही प्रश्न येतात आणि इथे आपले नेमकं चुका होतात. खालीलपैकी कोणता प्राणी अंडी घालतो? आता हे उत्तर जर बघितलं आपण मांजर, कासव, गाढव आणि वाघ. तर इथे आपल्याला अंडी घालणाऱ्या प्राण्यांमध्ये बऱ्याचदा आपल्याला कोंबडी माहिती असतं, पण कोंबडी तर याच्यात दिसत नाही आहे. मग योग्य उत्तर कोणतं असेल? मग मांजर पण नाही, गाढव पण नाही, वाघ पण नाही, तर कासव. कासवबद्दल बऱ्याचदा माहिती नसते, पण कासव हे अंड्याने प्रजनन करणारे जलचर प्राणी आहेत. मांजर, गाढव आणि वाघ हे सस्तन प्राणी आहेत हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे प्रश्न कन्फ्युजन करणार असतो आपण, उत्तर नेमकं काय असं आपल्याला असं वाटतं की योग्य उत्तराचा पर्याय दिलाच गेला नाही की काय, तर हे थोडं समजून घ्यावं लागेल की आपल्याला कन्सेप्शनल उत्तरापर्यंत पोहोचता येईल.
पुढचं आहे की पाण्याचे वायुरूप काय आहे? तर हे स्पष्ट आहे की आपल्याला जलचक्राचं माहिती आहे की पाणी गरम केल्यावर वाफ होते, जी पाण्याची वायुरूप आहे म्हणून, आणि बर्फ हे घनरूप आहे, ते सर्व आपल्याला माहिती असतं, पण बऱ्याचदा चुकण्याची शक्यता असते, म्हणून आपण उत्तरापर्यंत पोहोचा. योग्य उत्तर आहे वाफ. सौर ऊर्जेचा उपयोग खालीलपैकी कुठे होतो? बघा, सौर ऊर्जेचा वापर सोलर कुकरमध्ये बऱ्याचदा केला जातो. त्यामुळे सोलर कुकरमध्ये सूर्यप्रकाशाचा उपयोग करून अन्न शिजवले जाते. हे पर्यावरणपूरक साधन आहे, म्हणून आपल्याला याचं उत्तरपर्यंत आपल्याला पोहोचता येईल. वनस्पतींच्या मुळांचे कार्य काय असते? आता हा प्रश्न आहे, मातीतील पाणी व अन्न शोधणे, फळ तयार करणे, प्रकाश संश्लेषण, वायू तयार करणे. तर वनस्पतींची मुळे असतात, ते वनस्पतीसाठी पोषणद्रव्य आणि पाणी मातीमधून शोषून घेतात आणि तेच कार्य वनस्पतींच्या मुळांचे आहे. म्हणून मुळांचं कार्य काय, खोडाचं कार्य काय, पानं काय करतात, फुलं कशासाठी उपयोगी आणतो आपण, फुल कसे म्हणजे प्रकाश संश्लेषण वगैरे या ज्या गोष्टी ते सगळे आपल्याला समजून घेतल्या पाहिजेत. तर त्यासाठी हे आपण उत्तरापर्यंत योग्य प्रकारे पोहोचा. प्रदूषण टाळण्यासाठी खालीलपैकी कोणती कृती योग्य आहे? बघा, झाडे लावणे, प्लास्टिक जाळणे, धूर सोडणारे वाहने वापरणे, कचरा रस्त्यावर टाकणे. अतिशय सोपं उत्तर आहे की झाडे लावणे. झाडे हवेतून कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि प्रदूषण कमी करतात, म्हणून झाडं लावली पाहिजेत, ही कृती योग्य आहे. खालीलपैकी कोणता प्राणी शाकाहारी आहे? बघा, गाय, सिंह, वाघ, कोल्हा. आता आपल्याला माहिती आहे शाकाहारी प्राणी, मांसाहारी प्राणी. गाय ही शाकाहारी प्राणी जी गवत आणि वनस्पती खाते, इतर प्राणी मांसाहारी आहेत. या दृष्टीने आपल्याला योग्य उत्तर शोधता आलं पाहिजे. पाण्याचे चक्र कोणत्या प्रक्रियांमुळे तयार होते? आता इथं थोडा कठीण प्रश्न वाटत असला तरीसुद्धा आणि पर्याय जर बघितले तर नक्की आपण कन्फ्युजन होऊ शकतो. वाफ, संघनन, पर्जन्य, वीज, ध्वनी, प्रकाश, श्वसन, प्रकाश संश्लेषण, अन्न, पोषण, ऊर्जा. ह्या पर्यायांमध्ये निश्चित चुकण्याची शक्यता आहे. मग स्पष्टीकरण काय की सूर्यप्रकाशामुळे पाण्याची वाफ तयार होते, ती थंड होऊन संघनित होते आणि नंतर ते पर्जन्य पडतं, म्हणजे पाऊस पडतो. म्हणून पर्यायात वाफ, संघनन, पर्जन्य. संघनन हा शब्द पण आपल्याला माहिती असला पाहिजे की तो थंड झाल्यानंतर त्याचं बर्फाच्या स्वरूपात जे रूपांतर होतं ते वेगळं घन स्वरूपात, पण सूर्यप्रकाशामुळे पाण्याची वाफ होते आणि ती आकाशामध्ये वाफ असताना तिचं संघनन होते, ते संघनन प्रक्रियानंतर पर्जन्य पडतो हे आपल्याला माहिती पाहिजे. खालीलपैकी कोणता नवीकरणीय ऊर्जा स्रोत आहे? आता बघा, नवीकरणीय ऊर्जा स्रोत म्हणजे रिनोव्हेशन एनर्जी म्हणतात त्याला, की वारा, सूर्यप्रकाश, जल हे नवीनीकरणीय ऊर्जा स्रोत आहेत. कोळसा, पेट्रोल हे मात्र संपणारे स्रोत आहेत. म्हणून आपल्याला वारा या उत्तराचं आपल्याला अपेक्षित उत्तर आपल्याला सर्व शोधता आलं पाहिजे. म्हणून या उत्तरापर्यंत आपण पोहोचूया. आपल्या सर्वांना या उत्तरापर्यंत पोहोचता आलं पाहिजे. बालकांना पर्यावरणविषयी शिकवताना काय आवश्यक आहे हा प्रश्न आहे की जर पर्यावरणविषयी शिकवायचं असेल तर काय आवश्यक आहे? पाठांतर, पुस्तक वाचन, परीक्षा गुणांवर भर का अनुभवावर आधारित भर? तर बालकांना निरीक्षण, प्रकल्प, कृती याद्वारे शिकवलं तर ते अधिक चांगलं समजतं, म्हणून अनुभवाधारित शिक्षण हे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे की खालीलपैकी कोणता घटक पर्यावरणाचा भाग नाही?
तर याच्यामध्ये हवा, पाणी, प्लास्टिक बाटली, माती असे पर्याय दिले आहेत. तर माती ही पर्यावरणाचा भाग आहे, पाणी पण आहे, हवा पण आहे, मग कोणता नाही आहे? नाही हा प्रश्न बऱ्याचदा नाही शब्द आपल्याकडून वाचला जात नाही. खालीलपैकी कोणता घटक पर्यावरणाचा भाग एवढं वाचतो आणि आपण हवा वाचून हवा या उत्तरावर टिक करतो, पण ही चूक असते आणि नंतर आपल्याला कळते. तर प्रश्न पूर्ण वाचणं गरजेचं आहे. पर्यावरणाचा भाग आहे नाही असा प्रश्न जर आला तर आपण व्यवस्थित काळजीपूर्वक उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा. प्रश्न पूर्ण वाचा. अर्धा प्रश्न वाचल्यानंतर उत्तर 100% चुकतं, ही आपल्याला काळजी घ्यायची आहे. पुढचा प्रश्न तसाच आहे की खालीलपैकी कोणता घटक जलचक्रात सहभागी नाही? आपण वाहक, संघनन, पर्जन्य, जलचक्रामध्ये वाफ, संघनन, पर्जन्य घटक सहभागी आहेत, पण प्रकाश संश्लेषण ही वनस्पतींची अन्न तयार करण्याची प्रक्रिया आहे, म्हणून नाही शब्दावर पण जोर दिला. असे 2-3 प्रश्न प्रत्येक परीक्षेत येत असतात आणि बऱ्याच जणांचे चुकत असतात, म्हणून ही काळजी घ्या. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता प्राणी रात्री सक्रिय असतो? तर याच्यामध्ये गाय, कोंबडी, घुबड, हरण असे पर्याय आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की घुबड हा निशाचर प्राणी आहे जे रात्री शिकार करतात आणि इतर प्राणी दिवसा सक्रिय असतात, म्हणून घुबड हे उत्तर योग्य आहे आणि ते योग्य पद्धतीने आपण उत्तर शोधलं पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, प्लास्टिकचा पर्यावरणावर काय परिणाम होतो? पोषण वाढतं, प्रदूषण वाढतं, झाडे वाढतात, पाणी शुद्ध होतं. तर प्लास्टिक विघटनासाठी वेळ लागतो, म्हणून ते जमिनीत आणि पाण्यात प्रदूषण निर्माण करतं, म्हणून प्रदूषण वाढतं या पर्यायावर आपल्याला उत्तर द्यावं लागेल. अशा प्रकारे हे प्रश्न आपल्याला समजून घ्यावे लागतील. मग या प्रश्नांसकट आपण काही मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकांमध्ये पर्यावरण अभ्यासाचे काही प्रश्न आलेले असतील ते शोधा, ते प्रश्नपत्रिका सोडवा, त्याच्यातल्या प्रश्नांचं चुकांचा विश्लेषण करा, वेळेचं नियोजन करा की वाचल्यानंतर किती वेळ लागतो आहे. प्रश्नपत्रिका सोडवताना वेळेचं महत्त्व खूप महत्त्वाचं आहे. मॉक टेस्टचा वापर करा. आपल्याला यश जर मिळवायचं असेल तर नेहमीच्या टिप्स मी आपल्याला सांगेल की दररोज ठराविक वेळेला अभ्यास करा, स्वतःच्या नोट्स तयार करा, समजून घेऊन अभ्यास करा, पाठांतर टाळा, वेळेचं नियोजन करा, आत्मविश्वास ठेवा, सकारात्मक राहा, डिजिटल साधनांचा सुयोग्य वापर करा. या टिप्स जर आपण बघितल्या तर निश्चित आपण यशस्वी व्हाल. पर्यावरण अभ्यासासाठी मी आज जे प्रश्न उत्तर दिले नमुनात्मक प्रश्न आहेत. अजून काही प्रश्न मी पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, जेणेकरून आपल्याला ते प्रश्न कसे येतात, त्यांचे उत्तर कसे शोधायचे हे समजेल. आणि सर्वात महत्त्वाचा हा जो घटक आहे पेपर 1मधला पर्यावरण अभ्यास हा विषय, याची संपूर्ण तयारी आपली होऊन जाईल. तर आपण निश्चित पुढच्या व्हिडिओसाठी वाट पहा. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आपल्याला असेच नवीन प्रकारचे मी व्हिडिओ देणार आहे. आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.